किरकोळ वाद वगळता कारंजात शांततेत मतदान. एकूण टक्केवारी बासष्ट पॉईंट चौदा टक्के मतदान संपन्न झाले. निवडणूक विभागाचा चोख बंदोबस्त. कारंजा नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस. एकूण मतदार सत्तर हजार तीनशे एकतीस झालेले मतदान त्रेचाळीस हजार सातशे एक पुरुष मतदार, तेवीस हजार दोनशे चौतीस महिला मतदार, वीस हजार चारशे त्रेसष्ट इतर मतदार चार. मतदानाची एकूण टक्केवारी बासष्ट पॉईंट चौदा टक्के. नगर परिषद निवडणुकीत मतदान झाले. काही मतदान केंद्रांवरील किरकोळ वाद वगळता पूर्णतः शांततेत पार पडले. आठ प्रभागात एकूण एकतीस नगरसेवक पदांसह नगराध्यक्ष पदासाठी कारंजाचे निवडणूक संपन्न झाली. निवडणूक विभागाने पारदर्शक आणि निर्विघ्न मतदानासाठी सर्व आवश्यक सोयी सुविधांची पूर्वतयारी केली होती. मतदान केंद्रांवर मतदारांना निर्भयतेने मतदान करता यावे यासाठी पोलीस प्रशासनाने चोख बंदोबस्त ठेवत सतत गस्ती, व्हिजिटिंग आणि परिस्थितीवर लक्ष ठेवले होते. संपूर्ण दिवसादरम्यान कुठलाही मोठा अनुचित प्रकार घडला नाही, अशी माहिती कैलास देवरे निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी दिली. तसेच तहसीलदार निवडणूक निर्णय अधिकारी कुणाल झालटे व राष्ट्रवादीचे माननीय चंद्रकांत दादा ठाकरे मतदान केंद्रात भेटी देऊन पाहणी केली. पाहुया कारंजा शहरातील मतदान करणाऱ्यांची टिपलेले काही दृश्य पाहुया. Karanja Asmita News network करिता महेंद्र गुप्ता, मुख्य संपादक, कारंजाला.
पेट्रोलिङ गर्ने।
रोजर, यो हाम्रो पेट्रोलिङ भ्यान होस् तपाईँ, ओभर।
रोजर, लेफ्ट साइड नआउनुहोस् है।
Suryavanshi. Suryavanshi.